अविमुक्तेश्वरानंद यांच्या विरोधामध्ये धक्कादायक पुरावे आता समोर आलेले आहेत. अविमुक्तेश्वरानंद यांची नेमणूक बळजबरीने झाली आहे. प्रियंका वाड्रा यांच्या दबावामुळे अविमुक्तेश्वरानंद यांची नेमणूक झाली आहे, असा खुलासा स्वामी गोविंदानंद सरस्वती यांनी केलाय. प्रियंका वाड्रा यांनी दबाव वाढवला आणि त्यामुळेच अविमुक्तेश्वरानंद यांची नेमणूक झाल्याचं सांगण्यात आलेलं आहे. स्वामी गोविंदानंद सरस्वती यांनी हा खुलासा केलाय.
All India Congress Committee, Priyanka Gandhi Vadra, General Secretary, letter कब लिखा? 13 September 2022. Revered Shankaracharya Avimukteshwaranand Saraswati ji. Who is writing this? कृपया कांग्रेस वाले सभी लोग सुन लीजिए. प्रियंका वाड्रा, आप भी सुन लीजिए. प्रियंका वाड्रा जी को समझा रहे हैं हमें. सुप्रीम कोर्ट में केस चल रही है, सुप्रीम कोर्ट स्टे लगा दिया था. आप अविमुक्तेश्वरानंद को शंकराचार्य के रूप में संबोधित करते हुए कैसे पत्र लिखा? अभी अविमुक्तेश्वरानंद क्या करेंगे? ये पत्र को सुप्रीम कोर्ट में सबमिट करेंगे, सुप्रीम कोर्ट से अनुरोध करेंगे कि कांग्रेस पार्टी वाले लोग हमको मान लिया शंकराचार्य.
दरम्यान कोण आहेत अविमुक्तेश्वरानंद पाहूयात. अविमुक्तेश्वरानंद यांचं मूळ नाव उमाशंकर पांडेय. त्यांचा शंकराचार्य म्हणून पट्टाभिषेक झालेला नाही. उमाशंकर पांडे यांच्या शंकराचार्य होण्यावर निर्बंध आहेत. प्राथमिक शिक्षणानंतर धार्मिक शिक्षणासाठी ते गुजरातला गेले. संत रामचैतन्य यांच्या भेटीनंतर धार्मिक अभ्यासामध्ये त्यांना गती मिळाली. अविमुक्तेश्वरानंद यांनी 2006 मध्ये स्वामी स्वरूपानंद यांच्याकडून दीक्षा घेतली. गंगा सेवा अभियान आणि गंगा बचाव आंदोलनामध्ये त्यांचा सहभाग होता.